आम्ही निलंगेकर. बाभळगावच्या नेत्यांनी निलंग्याचं स्वप्न पाहू नये. आमदार निलंगेकरांचा देशमुखांना थेट इशारा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजले आणि सत्ताधारी विरोधी नेत्यांमध्ये राजकीय कलगीतुरा रंगताना पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी बिहार निवडणुकीचे विजयी निकाल जाहीर होताच निलंग्यात जल्लोष साजरा करण्यात आला आणि भाजपचे नेते अरविंद पाटील निलंगेकरांनी निलंगा नगरपालिकेत 23 पैकी 23 उमेदवार हे भाजपचे निवडून येतील, तर पाचच्या पाच ठिकाणी लातूर जिल्ह्यात जनतेतून नगराध्यक्ष हे भाजपचाच असणार असल्याचे सांगत काँग्रेसच्या नेत्यांना ओपन चॅलेंज देत दंड थोपटले होते. आज माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या अध्यक्षतेखाली निलंगा नगर परिषदेच्या निवडणुकीचा रणशिंग फुंकण्यात आला. प्रथमतः निलंग्याचे ग्रामदैवत श्री निळकंठेश्वर मंदिरात आरती करून नतमस्तक झाले. त्यानंतर हजरत पीरपाशा दर्गा येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने आमदार निलंगेकर यांनी चादर अर्पण करून निलंगा शहराचा चौफेर विकास करण्यासाठी संधी उपलब्ध करून द्यावी अशी प्रार्थना करण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. श्री निळकंठेश्वर मंदिर बाईक रॅलीची सुरुवात करत हजरत पीरपाशा दर्ग्याची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन तर छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करत बाईक रॅली थेट निवडणूक अधिकारी यांच्या कार्यालयापर्यंत पोहोचली. निलंगा शहरात भारतीय जनता पक्षाने बाईक काढत एक प्रकारे नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी शक्तीप्रदर्शन केल्याचे दिसून आले. निवडणुकीचा नारळ फोडत प्रचाराची सुरुवात निलंगा शहरात झाली हे उघड आहे. परंतु भाजप आणि काँग्रेस दोन्ही पक्षाने नगराध्यक्षपदांसाठी उमेदवार म्हणून कोणाला रिंगणात आणणार हे अजूनही गुलदस्त्यात आहे. हे खरे की आज रोजी दुपारच्या वेळी सगळं चित्र स्पष्ट होईल, परंतु निलंगा नगरपालिकेसाठी महिला नगराध्यक्षपदांसाठी भाजपकडून तयारी दर्शवली गेल्याची चर्चा आहे. काँग्रेस आणि भाजप कोणतं आणि कसं उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार हे आज दुपारनंतर निलंगा शहरातील जनतेला आणि सर्व राजकीय नेत्यांना समजणारच आहे. तोपर्यंत वेट अँड वॉच.
वाढू शकतो, या भागातला विकास कोण करू शकतो, ह्या विषयाकडे बघून आपण सर्वांनी मतदान करावं. मागच्या काळामध्ये केलेले 5 वर्षातले जे काही कामं असतील, जे विकासासाठी झालेले जे कामं असतील, हे कामं आम्ही जनतेच्या समोर घेऊन जाणार आहे. आणि भविष्यात देखील जे काम करू शकतात, जे ह्या गावाला निधी वडून खेचून आणू शकतो, यांच्या पाठीशी जनता निश्चितपणे उभा टाकल. मी आपल्या माध्यमातून निलंग्याच्या जनतेला मी आव्हान करेल की आपण विकासाकडे पाहून मतदान त्या ठिकाणी करावं. आणि निवडणुकीमध्ये निलंग्याने कायम आपला एक वेगळी ओळख त्या ठिकाणी ठेवलेली आहे. मला विश्वास आहे, निळकंठेश्वराच्या चरणी दर्शन घेतलं, पीर पाशा दर्गा या ठिकाणी चादर चढवली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आता आम्ही त्या ठिकाणी पुष्प वाहून हे करून आम्ही आपली प्रचाराची सुरुवात त्या ठिकाणी करणार आहेत. आमचे सगळे फॉर्म दाखल करणार आहेत आणि त्याच्यातून ह्या सर्वांचा एक आदर्श घेऊन त्या ठिकाणी आपण काम करायचं ठरवलं.
राजकीय टिप्पणी अशी येते की अरविंद भाऊ पाटील यांनी सांगितले की बाबा निलंगा नगरपालिकेचा सोडाच, लातूर जिल्ह्यामध्ये कमळ फुलवण्याशिवाय मी राहणार नाही आणि निलंगामध्ये 23 पैकी 23 हे सदस्य भारतीय जनता पार्टीचे राहील, कारण निलंगावासियांनी ठरविलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
ही निवडणूक एका व्यक्तीची नाही आहे, ही निवडणूक निलंग्याच्या सन्मानाची आहे, स्वाभिमानाची आहे. आणि या निवडणुकीमध्ये निलंग्याची जनता हे कुणा एका व्यक्तीला जिंकवणार नाही, तर निलंग्याची जनता निलंग्याला जिंकवण्यासाठी त्या ठिकाणी मैदानात राहणार आहे, हे मी सांगतो. आणि ज्यांनी स्वप्न बघत आहेत की निलंग्यावर येऊन कुठला तरी बाबळगावचा झेंडा इथं फडकल, असं होऊ शकत नाही. त्याला खूप मी काय बोलणार नाही, पण येणाऱ्या काळामध्ये काळ देखील बोलल आणि महानगरपालिकेवर देखील, लातूरच्या महानगरपालिकेवर देखील त्या ठिकाणी जो झेंडा, जो पताका फडकवायचा आहे त्याचं काम संभाजी पाटीलच करेल, हे मी आपल्याला सांगतो.
शेवट महिन्यांनी 60 महिन्यामध्ये 1825 दिवस, म्हणजे 1825 दिवसामध्ये आपला विजन आणि निलंगेकर म्हणून निलंगावासाठी का असणार?
पुढच्या 5 वर्षामध्ये, पूर्वी असं म्हणायचे, मी ज्यावेळेस हायवे बोलायचो त्यावेळेस म्हणायचे हायवे येणं शक्य आहे का? आज हायवे निलंग्याला आलेला आहे. मी आज आपल्या माध्यमातून सर्व निलंगीकरांना सांगतो, येणाऱ्या 5 वर्षामध्ये निलंग्यामध्ये निलंग्याच्या हक्काचं स्वतःचं रेल्वे स्टेशन असेल, हे मी आपल्याला सांगतो.
हे होते संभाजीराव पाटील निलंगेकर, ज्यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे की येणाऱ्या काळामध्ये निलंगाच नव्हे तर पूर्ण लातूर जिल्हा महानगरपालिकेवरती पताका जे पटकारले जाईल किंवा फडकवला जाईल तो भारतीय जनता पार्टीचा असणार आहे. येणाऱ्या काळामध्ये बघूया कशी निवडणूक चर्चेमध्ये येते किंवा रंगणार आहे. मी असलम दारकर, APN Maharashtra न्यूजसाठी, निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.